आपण पाहताय maymauli news channel.
पाहूया महाराष्ट्रातील वर्तमान घडामोडी.
खडकनाळ, तालुका उदगीर, जिल्हा लातूरचे रहिवासी श्री प्रकाश गोबनर उर्फ राजे सरकार हे महाराष्ट्रातील प्रत्येक गाव खेड्यात जाऊन धनगर समाज बांधवांना जागृत करण्याची मोहीम त्यांनी हाती घेतली आहे. दरम्यान ते दिनांक 29 सप्टेंबर 2025 रोजी लातूर जिल्ह्यातील झरी, तालुका चाकूर या ठिकाणी जाऊन धनगर समाजातील काही मेंढपाळ बांधवांची सदिच्छा भेट घेतली आणि त्यांच्यासोबत मनमोकळी चर्चा करून त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. यावेळी त्यांच्यासोबत गणपत बंडू मोहटे, ज्ञानेश्वर नागनाथ सूर्यवंशी, लक्ष्मण नागनाथ सूर्यवंशी, धोंडीराम संग्राम सूर्यवंशी, दयानंद गणपत मोहटे, मंगेश रामचंद्र बिराजदार, शेषराव मोहटे यांची उपस्थिती होती. त्यानंतर ते आमच्या चॅनलशी बोलताना काय म्हणाले, हे आता आपण ऐकूया. maymauli news चॅनलसाठी आनंद पाटील श्रीरामे, महाराष्ट्र प्रतिनिधी.
जय मल्हार भावांनो, मी नांदेडला जातेवेळी माझे धनगर बांधव रस्त्यावरच भेटले. रस्त्यावर मेंढ्या बसून ते जेवण करत होते, तर मला त्यांची परिस्थिती बघायची नाही झाली, त्यामुळे मी त्यांच्याशी संवाद साधण्यासाठी मी इथं आलो होतो. रानावनात डोंगरावर फिरणारा माझा हा समाज गेले 70 वर्षे हलाखीचं जीवन जगतो आहे. यांचं वाली कोण आहे हे मला सरकारला विचारायचं आहे. त्याचबरोबर ST आरक्षणाचा पण मला मुद्दा विचारायचा आहे. मेंढपाळ बांधवांसाठी तुम्ही किती निधी दिलाय आणि किती योजना राबवल्यात हेही मला आज सरकारला विचारायचं आहे. आमचा मेंढपाळ बांधव रानावनात डोंगर वनात फिरतोय, पाऊस नाही, वारा नाही, त्यांना विचारणारा वाली कोणी नाही, जेवलाय का कोण विचारत नाही, घर आहे का विचारत नाही. आमच्या मेंढपाळ बांधवाच्या जे जमिनी आहेत त्या सरकारनं हडप केले आणि मेंढपाळ बांधवाचे जे चरण्याचे जमिनी आहेत त्या जमिनी या मेंढपाळ बांधवांना उपलब्ध करून द्यावे. 2014 या साली माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांना आमच्या धनगरांचा पवित्र भंडारा कपाळाला लावून बोललं होतं की पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर ST आरक्षणाचा मुद्दा मी उपस्थित करतो व ST आरक्षण देतो, तरी आम्हाला आरक्षण भेटलं नाही. मेंढपाळ बांधवांना मराठवाड्यामध्ये 1 लाख एकर जमीन उपलब्ध करून द्यायला पाहिजे आणि वर्षाला 700 कोटी रुपये धनगर बांधवासाठी, धनगर मेंढपाळ बांधवासाठी दिलं पाहिजे. आणि ह्या योजना तुम्ही महाराष्ट्रामध्ये नाही राबवलं तर मी माझ्यातर्फे सर्व महाराष्ट्रामध्ये धनगर बांधवांना घेऊन तीव्र आंदोलन करणार आहे.